एक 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 सूर्य, एक हृदय, एक देश, एक प्राण, एक नाथ, एक मोदी, एक नंबर धनुष्यबाण. एक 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 धनुष्यबाण. एक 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 एक.
आपली निशाणी महायुतीचा.
यामध्ये भारतीय जनता party, Shiv Sena, R P I महायुतीचे उमेदवार आपले महेंद्र शेठ थोरवे यांनी फारच आघाडी घेतलेली आहे. आता मी सर्वच विभागांमध्ये प्रचारामध्ये जात असतो आणि त्या ठिकाणचा प्रतिसाद बघता वाड्या वस्त्यांवर केलेली कामे, तसेच प्रत्येक जो आपला शिवसैनिक असू दे किंवा महायुतीतला माणूस असू दे, यांची आमदारांनी केलेली वैयक्तिक कामे याच्या जोरावर आमदारांना प्रचंड मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत आहे. आणि आमच्या उमरोली वार्डाबद्दल बोलायचं झालं तर प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये जे जे प्रमुख आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की दादा, पंधरा तारखेनंतर आम्ही आमची ग्रामपंचायत सोडणार नाही, आम्ही आमचा बूथ सोडणार नाही आणि आमच्या प्रत्येक बूथवर हा लीड दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. इथे उभा असलेला प्रत्येक शिलेदार आम्हाला सांगतोय की या वार्डामध्ये आम्ही पंधरा तारखेनंतर पंधरा ते वीस तारीख पाच दिवस आमच्या बूथवर लीड एक एक मत वाढवण्यासाठी प्रयत्न करू आणि त्यातूनच महेंद्र शेठ थोरवे यांना उमरोली जिल्हा परिषद वार्डातून प्रचंड मोठा असा लीड देणार आहे. त्याचबरोबर येणाऱ्या पुढील काळामध्ये तेवीस तारखेच्या रिझल्टमध्ये तुम्हाला दिसेल की या संपूर्ण मतदारसंघात महेंद्र शेठ थोरवे हे सव्वा ते दीड लाख मतदान घेणार आहेत आणि समोरच्याला मतदान सुद्धा ठेवलेलं नाहीये. इतकी हालत खराब आहे विरोधकांची. त्यामुळे जो दिवसेंदिवस वाढणारा जो प्रतिसाद आहे त्याच्यामध्ये मी शंभर टक्के सांगतो की आत्ता आम्ही महेंद्र शेठ थोरवे जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस हजार मताच्या मताधिक्याने पुढे आहेत आणि प्रत्येक दिवसागणिक हे वि- अ, मताधिक्य वाढत आहे. रोज संध्याकाळी प्रवेश होतात, रात्री बारा बारा दीड दीड वाजता प्रवेश होत आहेत. हा जो अ, संदेश आहे तो संपूर्ण विधानसभेमध्ये जात आहे की रोजची वाढणारी ताकद ही मतामध्ये परिवर्तित होईल आणि वीस तारखेच्या मतदानानंतर तेवीस तारखेला आमचा आमदार हा मंत्र्याच्या स्वरूपातच बाहेर येईल असं आम्ही घोषणा करतो. धन्यवाद.
आम्ही युवा कार्यकर्ते ताकदीनिशीने उतरलेले आहेत उमरोली जिल्हा परिषद वार्डमध्ये, आमच्या ग्रामपंचायतमध्ये. आणि प्रथम म्हणजे महेंद्र थोरवे साहेबांनी चौदा वाड्यांचा रस्ता जो मंजूर केला तो आमच्या आदिवासी बांधवांसाठी खूप चांगला आनंदाची बातमी. आणि सर्व आदिवासी बांधव, सर्व युवक आणि सर्व तरुण आमच्यासोबत जोडलेले आहेत आणि आम्ही ताकदीने उतरलेले आहेत आणि आम्ही दाखवणार आहेत की या या इलेक्शनमध्ये आम्ही किती फरकाने जिंकणार आहेत ते. आणि आम्हाला विश्वास येतो की आम्ही युवा सर्व प्रचंड मतांनी विजय होणार आहेत, या ठिकाणी आमदारांना विजय करणार आहोत.
वोटिंग आपली आहे, एक नंबरला धनुष्यबाण आहे, तिथेच मतदान करायचं.
योजना चालू पाहिजेत ना आपल्याला?
चालू केल्या, योजना पण चालू राहणार आणि आपली भरपूर कामं केले.
महायुतीने जो विकास केलेला आहे, जो जनतेपर्यंत विकास पोचलेला आहे, शेतकऱ्यांच्यासाठी, कष्टकऱ्यांच्यासाठी लाडकी बहीण योजना, शैक्षणिक क्षेत्रात ज्या काही योजना आहेत या सर्व हर घर नल हे मोदीजी मोदी साहेबांची जी संकल्पना होती ती संकल्पना शंभर टक्के सगळीकडं अंमलात आलेली आहे. आणि मोदीजीचं एक स्वप्न होतं का पूर्ण भारतामध्ये हर घर नल जी योजना आहे ही योजना खूप चांगल्या प्रकारे सगळीकडे राबवण्यात आलेली आहे. आणि महायुतीचं म्हटलं तर महायुती सर्व जोमाने कामाला लागलेले आहेत, कारण भविष्यात आपल्याला महायुतीचा जर मुख्यमंत्री झाला तरच पुढील आपण जे विकास राहिलेला आहे तो विकास आपण करू शकतो. महायुतीचं कुठलंही दुमत नाही आहे, सर्वांना एकच आहे, महायुतीचा विजय असो. आणि त्या निमित्ताने येथील जे आपले आमदार आहेत त्यांना विजय करण्यासाठी महायुतीचे शिलेदार सर्व जोमाने कामाला लागलेले आहेत आणि यामध्ये कुठलीही तीळमात्र शंका नाही आहे. महायुती ही त्यांच्या खूप आमच्या वरिष्ठांकडून पण आम्हाला सतत सूचना आहेत, महायुतीचं आपलं कुठल्याही प्रकारे आपल्याला मुख्यमंत्री करायचे, त्यामुळे एक एक आमदार हे आपल्याला खूप गरजेचं आहे. आणि जर असेंब्लीमध्ये आपला बहुमत असला तरच आपला मुख्यमंत्री होईल महायुतीचा. याप्रमाणे या कळंब विभागात आज महायुतीचा प्रचार दौरा खूप जोमाने आहे आणि भविष्यात आमदारांना विजय केल्याशिवाय महायुती कुठे थांबणार नाही.
काँग्रेसला आम्ही आदरणीय सुरेश भाऊ लाड याचं काम एकनिष्ठेने केलेलं आहे आणि फार आम्ही सुरेश भाऊ लाडांना विजयाच्या दिशेपर्यंत घेऊन चाललो होतो, परंतु विजय अ, सुरेश भाऊंचा विजय झाला नाही. परंतु आता आता आम्ही महायुतीच्या बरोबर आहेत, आमदार महेंद्र शेठ यांच्या बरोबर आहेत. या भागातून कमीत कमी चार हजार मतांचा लीड हा महायुतीचे उमेदवार आदरणीय महेंद्र शेठ थोरवे यांना असणार आहे. आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते आज बघाल तुम्ही, कमीत कमी पाचशे ते सहाशे कार्यकर्ते आज या रॅलीमध्ये आहेत आणि महायुतीचे उमेदवार महेंद्र शेठ थोरवे यांनाच आम्ही बहुमताने या विभागातून लीड देऊ असं मी या प्रसंगी सांगतो.
उशीर ग्रुप ग्रामपंचायत मुस्लिम समाजाचा एक छोटासा कार्यकर्ता बी जे पीमध्ये आहे. आमदार साहेबांचे जी कामं केलेली आहेत, शाळेमध्ये समाजाचा काम केला आणि सर्व शाळेचे मध्ये कामं केली, याबद्दल मुस्लिम आवाहन करू सर्व आपले आमदार थोरवे यांना सर्व बहु.